sillod Soygaon विधानसभा मतदारसंघ हा एकेकाळी भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. पण सध्या शिवसेना शिंदे गटात असलेल्या आमदार अब्दुल सत्तार यांनी या मतदारसंघावर आपलं वर्चस्व निर्माण केलं आहे. त्यांनी सलग तीन वेळा येथून आमदारकीची हॅट्रिक केली आहे. आगामी विधानसभेतही आपला विजय व्हावा यासाठी सत्तार आतापासूनच तयारीला लागले आहेत. पण यंदाची विधानसभा निवडणूक सत्तार यांच्यासाठी अगदीच सोपी नाही, कारण उद्धव ठाकरे यांच्यासोबत गद्दारी केल्याचा डाग सत्तार यांच्या कपाळीच लागलाय. दुसरीकडे मनोज जरांगे फॅक्टरमुळे त्यांच्या समोरील अडचणी आणखी वाढण्याची शक्यता आहे. अशातच सुरेश बनकर यांच्या आमदारकीच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. सुरेश बनकर हे भाजपचे माजी पदाधिकारी पांडुरंग बनकर यांचे पुत्र आहेत. तालुक्यात भाजप वाढीमागे बनकर घराण्याचा मोठा हातभार आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत सत्तार यांचा पराभव करायचा असा निर्धार सुरेश बनकर यांनी केला आहे. यासाठी त्यांनी जोरदार फिल्डिंग देखील लावली आहे. महायुतीत आपल्याला तिकीट मिळो ना मिळो, बनकर अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे. त्यासाठी त्यांनी कार्यकर्ते तसेच पदाधिकाऱ्यांना कामाला लागण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे कुठेतरी अब्दुल सत्तार यांचा या मतदारसंघात पराभव होणार अशी चर्चा सध्या मतदारसंघात सुरू आहे. सत्तार यांनी दोन हजार नऊमध्ये पहिल्यांदाच या मतदारसंघातून विजय मिळवला होता. त्यावेळी त्यांनी अत्यंत कमी मताधिक्याने सुरेश बनकर यांचा पराभव केला. हा पराभव भाजपच्या चांगला जिव्हारी लागला. पुढे दोन हजार चोवीसमध्ये आलेल्या मोदी लाटेत सत्तार यांचा पराभव होणार असे अनेकांना वाटत होते, पण शेवटच्या क्षणी सत्तार यांनी गेम फिरवल्याने बनकर यांचा दुसऱ्यांदा पराभव झाला. पुढे भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये सत्तार यांनी नवा डाव टाकत भाजपमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, पण स्थानिक पदाधिकाऱ्यांनी त्यांना जोरदार विरोधामुळे त्यांना तसे करता आले नाही. त्यामुळे सत्तार यांनी काँग्रेसचा पंजा सोडून थेट शिवसेनेचा धनुष्यबाण हातात घेतला. यावेळी भाजप आणि एकसंघ शिवसेना यांची युती होती, त्यामुळे जागा वाटपाचा हा मतदारसंघ उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे गेला. पण भाजप पदाधिकाऱ्यांनी आपला विरोध सुरूच ठेवला. सलग दहा वर्ष आम्हाला त्रास देणाऱ्या सत्तार यांना आम्ही युतीधर्म पाळून कुठलीही मदत करणार नाही असं भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पक्षश्रेष्ठींना कळवलं. इतकंच नाही तर त्यांनी सत्तार यांचा पराभव करण्यासाठी नवी रणनीती आखली. अब्दुल सत्तारांना दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सुरेश बनकर यांनी यांची त्यांनी मनधरणी करून भाजप पदाधिकाऱ्यांना एकमताने प्रभाकर पालोदकर यांना पाठिंबा दिला. त्यामुळे सत्तार यांच्यासमोर एक मोठं आव्हान उभं राहिलं, कारण अपक्ष म्हणून उभे राहिलेले प्रभाकर पालोदकर यांचा मतदारसंघात चांगला जनसंपर्क होता. आता या निवडणुकीत प्रभाकर पालोदकर हे विजयी होणार असं अनेकांना वाटतं, पण त्यांच्या सर्व काही आशेवर पाणी फेरलं गेलं. सत्तार यांनी एक एक एकेवेळी डाव टाकत एक मोठा गट आपल्याकडे खेचून आणला. परिणामी प्रभाकर पालोदकर यांचाही पराभव झाला. अब्दुल सत्तार यांनी मंद मताधिक्याने विजय मिळवत आमदारकीची हॅट्रिक केली. आता आगामी विधानसभा निवडणुकीतही आपणच विजय मिळवणार असा अब्दुल सत्तारांना विश्वास आहे.